गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. भगवान गणेश यांच्या चरणी वंदन करून, माता सरस्वती यांना माझ्या जिभेवर धारण करून आजच्या भागामध्ये आपण शरीराची अपवित्रता आणि बालपणीचे दुःख यावर आपण प्रकाश टाकणार असून, आपलं जे शरीर आहे हे रज आणि वीर्य यापासून बनून विष्ठा ते गर्द स्थितीमध्ये गर्भामध्ये बनत असून यामुळे यास अपवित्र मानले जात असून या अपवित्र देहाला पंचगव्य किंवा कुशाजला आदी वस्तूंनीही पवित्र केले जात नसून या शरीराला माती, गंगाजल यांच्या पाण्याने जरी आपण धुतले तरी ते शुद्ध होऊ शकत नाही. ज्या प्रकारे मलिन आत्मा अनेक वर्षापर्यंत भटकत राहते, त्यास कोणत्याही प्रकारची मुक्ती मिळत नाही. त्याप्रमाणे दूषित पुरुष अग्नीची परिक्रमा, हवन यज्ञ जरी केले तरी तो पवित्र होत नाही. मंदिर किंवा अन्य तीर्थावर निवास करणारे जीवसुद्धा आपल्या कर्मानुसार, आपल्या प्रारब्धानुसार येणारे जे फळ आहे ते भोगत राहत असतात. त्या तीर्थावर सुद्धा त्यांना शुद्धी भेटत नाही. म्हणून मनुष्याने शुद्ध भावनेने परमेश्वराच्या चरणी लीन होऊन त्याचे चिंतन करून आपलं जीवन व्यतीत करत असताना आपल्याला जी ज्ञानाची प्राप्ती होते, ते ज्ञानाच्या प्राप्तीमुळे आपलं जे हृदय आहे ते शुद्ध होते. आपल्या आत्म्यामध्ये, मनामध्ये जे ज्ञानरूपी जल आहे, जे विचार आहेत आणि वैराग्यरूपी मृतिका म्हणजे माती, या दोन्हीपासून आपल्या शरीराची शुद्धी होऊन आपले शरीर, प्रत्येक मानवाचे शरीर पवित्र होते. ही माहिती घेऊन मनुष्य एकदम शांतपणाने विचार करून प्रभुचरणी लीन होऊन अगर प्रभुचरणाचे बाबा भोले भंडारी भगवान महाविष्णू नारायण यांचे नाम संकीर्तन, गुणगान आणि भक्ती जर केली तर त्यांना नक्कीच ज्ञान मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि याप्रमाणे तो जीव शुद्ध होऊन या जीवनातून मुक्त होतो. परंतु खरे हे आहे, सर्व दुःखाचे कारण मोहमाया. हे माझे ते माझे, किंवा एखाद्या गोष्टीच्या पाठीमागे लागणे आणि त्या गोष्टीचा मोह म्हणजे इच्छा बाळगणे, त्यामुळे माणूस दुःखाला कारण होतो. याचा जर आपण त्याग केला आणि कर्म करत राहून प्रभूचे चिंतन केले, बाबा भोले भंडारी यांची भजन केले, पूजा केली, प्रभूचरणी नतमस्तक होऊन त्यांचे चिंतन करून भजन करून आणि ते करत असताना आपण जे कर्म आहे, आपलं कर्तव्य आहे, प्रपंच आहे, तो करत असताना त्या जीवाला सुखी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, असे महर्षी व्यासांना शिवमहापुराणात सनतकुमार सांगत असून प्रभू चरणी लीन होऊन त्यांचे भजन करून कर्म करत असताना असा जो जीव आहे तो जन्ममरणाच्या बंधनातून मुक्त होऊन जातो. परंतु तसे न होता ज्या वेळेला गर्भामध्ये जीव असताना ज्ञान प्राप्त करून घेऊन या संसारामध्ये, या जगामध्ये जीव जन्म घेतो, त्यावेळेला तो सर्व काही विसरून जाऊन या ईश्वराने आपल्याला जन्माला घातले आहे त्यास तो विसरून जातो. डोळे असताना सुद्धा तो आंधळा होतो, कान असताना त्यांना प्रभूचे चिंतन, प्रभूचे भजन, भगवंताची भक्ती, आराधना, भक्तिगीत ऐकावे वाटत नाही, म्हणून तो बहिरा होऊन जातो आणि त्यांची बुद्धी नष्ट होऊन या प्रपंचामध्ये, या संसारामध्ये फसून तो अनेक प्रकारचे दुःख सहन करतो, दुःखाला सामोरा जातो. लहानपणी आणि किशोर अवस्थेमध्ये तो अनेक दुःखांना भोगतो आणि ज्यावेळेला तो तारुण्य अवस्थेमध्ये येतो तो आपले कल्याण पाहण्यासाठी, आपले चांगले करून घेण्यासाठी काम करत असताना त्याला कोणती एखादी गोष्ट त्यांच्या मनासारखी नाही झाली तर मग काम, क्रोध, लोभ, मत्सर जे आदी प्रकार आहेत ते त्यामध्ये प्रबल होऊन जातात. त्यामुळे तो भगवंताच्या चरणाकडे, भगवान शंकर यांच्याकडे जो जाणारा रस्ता आहे तो पाहू शकत नाही. तारुण्यामध्ये स्त्रियांची साथ त्यास हवी असते आणि ज्या वेळेला तो प्रपंचामध्ये विलीन होतो त्यावेळेला त्या क्षणिक सुखासाठी महासुख समजून ईश्वराकडे, ज्या परमात्म्याने आपल्याला जन्माला घातलेले आहे त्याकडे तो लक्ष देत नाही आणि संसारिक बंधनामध्ये बांधला जाऊन अनेक दुःख तो जन्म जन्मांतरामध्ये भोगत राहतो. म्हणून ओम नमः शिवाय, नमः शिवाय या मंत्राचा किंवा ओम नमो भगवते रुद्राय नमः, ओम नमो भगवते रुद्राय नमः, ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करून आपल्या जीवाचे प्रपंच करत असताना कल्याण करून घ्यावे, एवढीच मी आपल्या चरणी विनंती करतो. ओम नमः शिवाय.